सुट्ट्या पदराची धोती सलवार. याच्यात बघा दोन तीन प्रकारच्या आकृत्या आहेत. तर पहिली एक आकृती काढू आपण. आकृती नंबर एक, पूर्ण उंची वजा सहा इंच अधिक दोन इंच. पूर्ण उंची वजा सहा इंच म्हणजे कमर बेल्टचे सहा इंच वजा केले आणि रेग्युलर शिवण्यासाठी जे मार्जिन असतं ते दोन इंच मिळवले. म्हणजे पूर्ण उंची वजा सहा इंच अधिक दोन इंच. एक ते तीन, एक ते दोनच्या तीन पट सिंगल कापड, म्हणजे उंची जी घेतली ना आपण आता एक ते दोन, याच्या तिप्पट कापड घ्यायचं सिंगल.
पूर्ण उंचीच्या तिप्पट कापड घ्यायचं.
हा, एक ते दोन च्या तिप्पट कापड घेणे. पुढं तीन ते चार, म्हणजे तीन ते चार आहे हे एक ते दोन एवढंच घ्यायचे आणि दोन ते चार हे एक ते तीन एवढंच घ्यायचे. आणि ही जी खालची वरची रेषा आहे एक ते तीन आणि दोन ते चार, ह्या रेषेचे समान तीन भाग करायचे. बघा हे जे पॉईंट आहे त्याला आपण पाच, सहा, सात आणि आठ अशी नावं दिली. लिहून घ्या हे, त्यानंतर राहिलं पाहिजे पाच सहा सात आठ नाव पुढे द्यायचं. पुढं पाच ते आठ तिरपी रेषा जोडणे. त्यानंतर आपले बघा ए आणि बी असे दोन भाग तयार होतात, ए आणि बी असे दोन भाग तयार होतात. हे दोन भाग समोरासमोर ठेवणे व आकृती दोन प्रमाणे त्या तुकड्यांना घड्या घालणे. आता हे याच्या पुढं काय करायचं ते आपण असा कट करणार आहे.
दोन भाग झाले तर किती झाले?
बस ना, आता आता दोन भाग तयार करणे. हा एक भाग तयार झाला असा आपला असा, आणि हा एक झाला असा. हे नाही धरायचं त्याच्यात, ही रेषा आहे मेन, बरोबर असे. आणि हा भाग जर इथं उलटा लावला किंवा हा भाग जर इकडे उलटा लावला असा की बरोबर सलवारचा पायाचा आकार होतो तयार. दाखवतो मी तुम्हाला पुढचा आकार. त्याच्यानंतर आपल्याला शीट उंची घ्यायची आहे, बरोबर. शीट उंची आम्ही की आपण किती घेतो नेहमी आठ. इथं जिथं आठ इंच बसल तिथं घ्यायची उंची, इकडं पण. आणि
म्हणजे एकावर एक ठेवून नाही का आठ इंच
हा घडी घेऊन चालते बघा. त्यानंतर कमर बेल्ट काढायचा आपल्याला. कमर बेल्ट आपण नेहमी काढला होता आतापर्यंत, सेम तसाच काढायचा. चार पदरी कापड घ्यायचं. उंची शि कमर बेल्टची उंची सहा अधिक तीन नऊ घ्यायची आणि रुंदी शीटगिराचा चौथा भाग अधिक दोन इंच घ्यायचे.
एक ते दोन सहा अधिक तीन नऊ आणि एक ते तीन शीट घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच. तीन ते चार हे एक ते दोन एवढेच आणि दोन ते चार हे एक ते तीन एवढेच. आता ही शिवायची कशी ते सांग. मागील भागाला खालच्या तुकड्याला एक पदर येतो, तर पुढील भागाला एकावर एक दोन पदर येतात. शीट उंची पहिली सीट उंची जोडून घ्यायची मागच्या बाजूला. कमर बेल्टचा खालचा तुकडा जोडताना मागे व पुढे सारख्याच प्लीट्स घेणे. आणि जरी बॉर्डर जर असेल ना, जरी बॉर्डर म्हणजे आपले काठ काठ असतात ना, ते काठ जर लावले याला तर एकदम सुंदर दिसते ही. आणि काठ जर नसतील, प्लेन कपडा असेल तर मग त्याला लेस लावायची. तसं मग अशी त्या बॉर्डर लावली लेस, असे लेस लावायचे म्हणजे ते छान दिसतं. जे सुटे पदर येतात त्याला ती बॉर्डर पाहिजे.
एकोणचाळीस वजा सहा आणि प्लस दोन म्हणजे वजा चार होणार, जसं साध्या सलवारला करतात तसं, बरोबर. तेवढं कापड इकडे कट करून घ्यायचे. पस्तीसच्या तीन पट आपण कापड कट करून घेतलं, बरोबर. उंचीच्या मापाने हे कट करून घेतलं आणि ही लांबी तीन पट घेतली, बरोबर. आता हे सिंगल कापड घेऊन तीन मार्क करायचे याला आपल्याला. पस्तीस पस्तीस
एक सारखे तीन, पस्तीस पस्तीस पस्तीस. आणि हा असा उलटा ठेवायचा तिकडच्या बाजूला पुढं, इकडे याचे हे करून घेतली असती आपले काय म्हणतात त्याला.
ठेवायचं, असं करायचं. हे बघा, आता हा असा एक पीस आहे, सेम तसाच तो पीस तयार झाला ना.
हम्म
तर आपण एकाची दाखवते मी घड्या कशा काढायच्या.
हम्म
ही एक घडी, तो इथे घे,
तो दे इकडं. हा दुकान दे दे.
हे तयार झालं.
एक एक वेगवेगळे करायचे का ते?
हम्म
हम्म
पा- दोघं पाय वेगवेगळे करायचे. त्रिकोणीतच करायचे.
हा बघा, बघून घ्या.
दुसरा पदर कुठे?
आहे ना अजून इकडं आहे.
हा एक पाय तयार झाला, एक पाय इथे सीट उंची कट करायची,
ते सारखं कर ना, ते वरची बाजू सारखी करायला लागणार आहे.
क्रॉस गेला वाटतं थोडासा.
चालेल.
घे ना थोडंसं पुढे घे ना, इकडे राहू जास्त. हा बरोबर, घे घे आठ इंच करते.
थांबा ना, हा पीस असा ठेवा, दोन्ही सोबत करावं लागतं.
याला पकडा,
ठेवताना हे दोन्ही असे ठेवायचे, हा सरळ पदर मध्ये आणि हा कोण्याचा बाहेर, त्याचा आपण तिकडे बाहेर ठेवला होता
याचा इकडे बाहेर ठेवला आणि त्याची घडी घाला इकडे.
सरळ बाजू मध्ये.
ते पण तसंच केलं का सरळ मग?
हो,
हा
पण बाजू या बाजूला.
हे बघ अशी घडी, त्याची इकडे घडी आली ना,
आणि
हम्म.
ह्याची इकडे समोरासमोरचे दोन पाय तयार करायचे. आणि आता हे घे इथे
आणि तेच लक्षात ठेवलं.
हा टोक तिकडे जाऊ दे,
आता मध्यामध्ये.
काय ते तो टोक हे कमी जास्त कापड कट झाले, तो टोक येत नाही असा,
तो यायला पाहिजे. हा, जोडायला हवं.
राहू थोडस चालतंय,
म्हणून ते झालंय. दे बरं
पण मग हे पण हे नव्हतं बाहेर काढलं ना मॅम आपण.
कोणतं
हे
सरळ होत नव्हतं, नंतर काढलं ना बाहेर इकडे पुढं, काढलं पुढं बाहेर.
इकडे काढलंय हे ते बरोबर पॉइंटला येत नाही. हा तो टोक थोडं कमी जास्त कट झाले.
हा हे
घे बरं घे आता.
बर
इथे पकडून ठेवा नाही कोणता.
ठेव ना तूच पकडून. <laughs> नंतर कशाला तूच पकड. आलं बरोबर.
आता हे बाहेर घेऊ का? थांब,
हम्म, थोडं आलं ना सारखं आता, परफेक्ट.
हे असं करू,
खाली हा सरळ करा बस. ओके ओके ओके, झालं का दोन्ही गाड्या सारख्या?
कळलं का? हे दोन त्रिकोण तयार
हम्म,
चौकाने घ्यायचं. आता जिथे आठ इंच येते ना,
तिथं कट करायचं.
आठ नऊ ज्याची सीट उंची तुमची जेवढी असेल तेवढी. हा हे मार्क इथे येणार आहे आठ इंच. ठीक आहे. लेस अशी एक पाय उलटा होतो हा, ती लेस काढून लावावं लागेल, नाही तर मग पुढे दुसरं ठेवावं लागेल, उलट बाजू येते.
हा तेच ना.
हम्म,
आता कशी समोरासमोर आहे तसं नाही येत, असं क्रॉस करून आपण त्याच्या उपर म्हणजे बाजूला अपोजिट करतो ना दोन्ही, म्हणजे एकाच बाजूचे दोन बनतात जेव्हा आपण सा याच्या काढतो काठा पदराचा. हा
चला एक पाय कट करूया.
एक एक काढायचा पाय असं करून घ्यायचं ते. हा एक एक करून घ्यायचं.
घ्या पुढे सारखा पण दिशा
हा मग त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त कापड लागतं, चार मीटर, याच्यात तीन मीटर मध्ये होणार.
आपल्याला उरकायचे लवकर.
तुमचा हा जो पदर येणार आहे ना वरचा, याला लेस लावा, इथं लेस लावा, म्हणजे नाही का इकडे लेस असते, हा सरळ वरती येतो पदर दोन्ही साईडला. ट्युलिपला मध्ये आलती ना, हे साईडला लेस येतात, ह्याला लेस लावायची.
याला साईडला येते,
आणि हे जे वरचे दोन पदर आहे ना, त्या तीन पदर आले ना आपले, हे दोन एकत्र जोडायचे असे. हे बघ असे, हा हे दोन आणि हा एक, बरोबर, हे दोन
वरचे दोन्ही.
हा एक. सीट उंची जोडताना हे दोन वालं एकत्र, एक वालं एकत्र, एक वालं बॅकला जाणार, दोन वालं फ्रंटला येणार. आलं लक्षात? हा, हे जोडून घ्यायचं सीट उंची, ही सीट उंची, हे बॅक आणि फ्रंटला म्हणजे तुमचं मोबाईलच्या मापाने इकडे प्लीट्स येणार पुढे पुढच्या भागाला. हम्म,
ओके गुड.
मागे एक हात दोन प्लीट्स टाकून द्यायच्या आणि बाकीचे काढून घ्यायचे.
आता याचा कमर बेल्ट काढूया.